हॅलो नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक झटपट अशी होणारी आणि घरच्याच साहित्यापासून होणारी अगदी एकाच स्टेपमध्ये होणारी होम रेमेडी शेअर करणार आहे, ज्या होम रेमेडीचा फायदा आपल्याला खूप सारा होणार आहे. ज्या होम रेमेडीचा फायदा तुम्ही जरी पन्नासच्या घरात असेल तरी तुम्हाला तीस ते पस्तीसच्या वयात आणून पोहोचवणार आहे. तर सुंदर कुणाला दिसावं असं वाटत नाही, तर काही उपाय केले तर त्यानुसार सुरतुकलेला चेहरा, चेहऱ्यावर काळे डाग, बऱ्याच जणांना चेहऱ्यावर काळे डाग, त्वचा काळवंडलेली, सुरतुकलेली, वय जरी तीस असले तरी चाळीस वाटणारे, तोंडावरून वय जास्त वाटणारे सौंदर्य असते. तर आजच्या या व्हिडिओपासून तुम्हाला तुमच्या स्किनवर काचेसारखा ग्लो आणि वय जरी पन्नास असेल तरी अगदी तीस ते पस्तीसच्या घरात नेऊन पोहोचवणार आहे. ही होम रेमेडी तुमच्याशी मी आज शेअर करणार आहे. या व्हिडिओमध्ये फक्त याचा उपयोग तुम्ही डेली करायला हवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की क्लिक करा. आणि चला तर आजच्या व्हिडिओला लवकरच चालू करूयात. तर आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे, स्टीलचं घेतलेलं आहे आणि एक स्पून घेतलेला आहे, अलोवेरा घेतलेला आहे. बघू शकता अलोवेरा माझ्याकडं असा आहे, केसांसाठीही खूप फायदेशीर आहे, तेही मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. आणि हनी घेतलेला आहे आणि ग्लिसरीन आणि एक आपल्याला लिंबूची गरज आहे, तर त्याच्यातला अर्ध कापी आहे एक स्पूनसाठी. तर तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्तही याच्यानुसार करू शकता. तर याचा खूपच फायदा आपल्या स्किनसाठी होतो लिंबूचा. लिंबूमध्ये ॲसिड हे असतं ना, ते त्याच्याने आपल्याला डागांसाठी खूपच क्लीन होऊन जातात आणि डाग क्लीन होतात त्याच्याने घास स्क्रब केल्याने. आणि ग्लिसरीन असं एक स्पून ओतलेलं आहे त्याच्यामध्ये आणि हे अलोवेरा एक असं स्पून ओतलेलं आहे. आणि छान असं आपल्याला ते सगळं मिक्स करायचं आहे हनी वगैरे घालून त्याच्यामध्ये. आणि तुम्ही महिन्याला एकदा फेशियल वगैरे पार्लरमध्ये करून जाता, त्याच्यापेक्षा हा तुम्हाला उपाय खूपच छान हे होणार आहे. तर बघू शकता एक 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 स्पून करून तुम्ही याच्या याचा वापर दोन ते तीन वेळा करू शकता, म्हणजे आठवडाभर हे उपयोगी येईल असं करू शकता. तुमच्या जास्त स्किनला वापरलं तर लगेच समजेल संपेल, मग तुम्ही एक लिंबूचा वापर करून दोन स्पूनचा करू शकता. तर दोन आठवड्याचं करूच ठेवू नका, एक आठवड्यासाठी केलं तरी फ्रीजमध्ये ठेवून कॉ कापी याचा वापर छान होऊ शकतो. असं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मग याचा आपल्याला हे सर्व झाकून ठेवते आता मी आणि तुम्हाला दाखवते. खूप छान असा फायदा मला झालेला आहे, तर तुम्ही बघू शकता करून. आणि याचा कंटाळा आपल्याला करायचाच नाही आहे, क करा तुम्ही, मग बघा काचेसारखी एकदम अशी स्किन ग्लो देते, खूप छान होते, एकदम काळपट डाग माझे गेलेले आहेत आणि आपल्याला हे लिंबू आपण हे केलेलं त्याच्यामध्ये पिळलेलं त्याचा वापर स्क्रबसाठी करायचा आहे. आणि असं सर्व काही आपल्याला घेऊन आपल्याला सर्व काही असं टिकली वगैरे काढून ठेवायचे आहे, केस वगैरे बांधायचे आहेत. आणि तुम्हाला बघू शकता, तुम्हाला तसं जरी जमलं तर तसं काही नाही, तर असं छान असं आपल्याला घासून घ्यायचं आहे चेहरा. जसं आपण फेशियल करायला एक तास बसतो तसं आपल्याला बसायचं नाही आहे. दहा ते पंधरा मिनटं काफी आहे स्क्रब करा करायला याच्यावर. आणि मग तुम्ही कोणत्याही सौंदर्य प्रसाधनाच्या क्रीम किंवा महाग महागडे काही फेशियल किट वगैरे आणतात त्याची काही गरज नाही आहे. हे तुम्हाला फक्त करायचं आहे. हा खूप कोणताही साईड इफेक्ट्स नाही, खूप छान आपल्याला ग्लो देतं आहे ह्यांनी. आणि आयुर्वेदिक आहे त्याच्यामुळे काहीही याच्यानी तुम्हाला होणार नाही. स्किन फक्त छान अशी ग्लो देणार आहे. आणि ग्लिसरीन आहे ना, ते ग्लिसरीन आपल्याला छान असं चमक देतं आहे ह्याला. आणि वय कमी आपलं, कमीत कमी आपलं वय समजा चाळीस जरी असेल तर तुम्ही तीस ते पस्तीस वयामध्ये दिसू लागणार आहे किंवा पंचवीस वयामध्ये दिसू लागणार आहे. जसे तुमच्या स्किन असतील, जसं स्किननी लवकर जरी हे पकडलं तरी खूप छान असं शरीराचा व्यायाम पहिल्यांदा पुढे दाखवणारच आहे मी, तसं करायचं म्हणजे आपली खूप छान अशी शरीराची पण आणि स्किनची पण खूप छान हे होणार आहे. आणि दहा ते पंधरा मिनटं असं तुम्ही घासून घ्या छान असं सगळीकडे, जिथे तुमचं डाग जास्त असतील ना तिथे जास्त तुम्हाला स्क्रब करायचं आहे आणि जास्त हे करून घ्यायचं आहे. काही तुम्हाला हे होणार नाही याच्यानी साईड इफेक्ट्स. छान असं घासायचं आहे, जेवढं तुम्ही घासणार ना तेवढं चमकणार स्किन आणि प्लेन होणार. छान असं खूप छान आहे, बघू शकता करून. तर खूप छान मला वाटलेलं आहे, थंड थंड वाटतं एकदम असं. स्किन कधी कधी आपली एकदम अशा आता थंडीमध्ये वगैरे बघता ना तुम्ही कसं होतं फुटते वगैरे, तरी ह्यानी हे याचा वापर केला की तुमची स्किन फुटणार नाही. थंडीमध्ये असं खर खरखर होते तशी होणार नाही, छान अशी मऊ एकदम होणार आहे. आणि बघू शकता किती पाचच मिनटं पण नाही मी स्क्रब केलेला आहे तरी छान अशी ग्लो देत आहे स्किन. आणि छान डोळ्यावरती वगैरे माझे खूप हे झालेले डाग, तर याच्याने खूप फरक पडलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही समोरासमोर रिझल्ट आहे. आणि अशाच छान छान रेमेडी तुम्हाला बघायच्या असतील तर खरंच तुम्ही माझ्या चॅनलवरती जरूर पूर्ण व्हिडिओ पाहत जा, मला सपोर्ट करा आणि चॅनलला खूप शेअर करा आणि खूप छान आहेत. तुम्हाला अशाच बघायच्या असतील ना, खूप खूप माझ्याकडे रेमेडीज आहेत, त्यांनी खूप फरक पडतो शरीराला. महाग महागडे फेशियल किट वगैरे त्यांनी आपल्याला काही साईड इफेक्ट्स पण होऊ शकतो. आणि कसं होतं, एक तास आपल्याला पार्लरमध्ये जाणं नेहमी अशक्य असतं, तर हे आठवड्यातून आपल्याला आपण तोंड धुतो तसं हे आहे, जास्त काही वेळ लागणार नाही. आणि वेगवेगळ्या मी काही काही रेमेडी बेसनच्या म्हणा, दूध घालून काही असं मी बनवत असते. जर तुम्हाला पाहायचे असतील तर मला कमेंट्समध्ये जरूर सांगा, त्याही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पुढे शेअर करत जाईन. पण बघून व्हिडिओ पूर्ण पहा. बघू शकता खूप छान अशी ग्लो एकदम काचेसारखा आलेला आहे. आणि खूप काळी स्किन होती माझी, खूप सारं निघालेलं आहे. कोणतंही मी क्रीम वगैरे माझ्याकडे खूप साऱ्या पडलेल्या आहेत, पण त्याने काही एवढा फरक नाही पडत, याने खूपच मला फरक जाणवलेला आहे. आणि बघू शकता खूप छान असं मी चेहरा धुवून आलेले आहे. खूप छान असं एकदम असं चौथीच वेळ असेल बघा किंवा तिसरी, एवढं काही मी लक्ष ठेवलेलं नाही, पण छान असा फरक जाणवतोय मला तरी खूप छान वाटलेलं आहे. तुम्हाला कसं वाटतंय तुम्हीही करून बघा. तुमच्या स्किनवर किती म्हणजे आपल्या स्किननुसार पण असतं ते डाग किती दिवसाचे असतात त्याच्यानुसार ते डाग जातात. तर आपण तसं ह्यानी खूपच मला फरक दा जाणवतोय. लिंबूने खूपच असं डागांचं हे होतंय, सगळं खेचून घेतल्यासारखं ते डाग घेतंय. आणि वांगाचे किती पण दिवसाचे तुमचे पुराणे डाग असू द्या ते कायमचे घालवण्यास मदत करते. आणि तुम्ही बघू शकता किती ग्लो तरी दिसतोय असा. आणि ब्लीच वगैरे पण असं एवढं हे करणार नाही, एवढं चांगला ग्लो मला तरी जाणवतोय. तुम्हीही बघू शकता. तर आता तिथं थोडंसंच राहिलेलं आहे बघा, तर तेही जाणार दोन ते तीन वेळा केले. आणि तिकडे ह्या साईडचं खूप पूर्णच गेलेलं आहे माझं. तर बघू शकता असं छान असं झालेलं आहे. आणि पुढे दाखवते मी तुम्हाला पिनानी काय करायचं आहे ते. आणि नंतर जर तुम्हाला जास्त नाकावरती वगैरे असे ब्लॅक हेड्स येत असतील, फोड्या असतील, तर अशी एक पिन घ्यायची आहे किंवा तुमच्याकडं फेशियलचं स्टीमर असतं ते पिन असते ती असेल तर ती घ्यायची. आणि असं असं पुश करून दाबत सर्व हे करायचं आहे, असं काढायचं आहे.
त्यातून सगळी म्हणजे ओला असेल ना, तुम्ही तोंडावर पाणी मारलं असेल ना तेव्हाच ती असं लगेच फिरवून घ्यायचं. हे बघून माझ्या आता असं एवढं हे नाही आहे. तर मागच्या वेळेला मी आता दोन तीन दिवसापूर्वी हे रेमेडी यूज केलेली तेव्हा मी हे सगळं क्लीन केलेलं आहे. तर काही माझ्या चेहऱ्यावरती फोड्या पण होत्या थोड्या थोड्या बारीक बारीक, त्याही ह्या रेमेडीने गेलेल्या आहेत, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर माझ्या कोण ताई असतील यांना डाग वांगाचे वगैरे असतील, काळे डाग असतील, उन्हामुळे डोळ्याखाली काळा वगैरे झाला असेल, तेही यांनी बघा खूपच फरक पडतो. माझं पूर्ण काळं काळं झालेलं, कारण असं म्हणजे होतंच कॅल्शियम वगैरे कमी असेल तर शरीरामध्ये, तर खूप असं दोन ते तीन वेळाच यूज केलं आहे तर खूप फरक जाणवतो आहे. तर तुम्हीही करून बघा, तुम्हाला नक्की फरक दा जाणवेल. फक्त आहे की सुरुवातीला आठवड्यातून दोन ते तीन वेळा यूज करा आणि नंतर काय आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा जरी यूज आपली स्किन प्लेन झाली ना तर आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा जरी यूज केलं तरीही चालेल, किंवा पंधरा दिवसातून असं आपल्याला जसं टाईम भेटेल तसं आपण एक एक स्पूननी बनवलं तरी ते आपल्याला काफी दोन ते तीन टाईम यूज होणार आहे. तर तुमच्या हातावरतीही घासू शकता. स्क्रब कुठे तुम्हाला करायचं आहे, गळा काळा झाला असेल तिथेही हे खूप उपयुक्त आहे, तुम्ही यूज करू शकता. हॅलो हाय नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. कसे तुम्ही? मस्त ना? मस्तच असायला हवेत. तर आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. तर माझ्या सर्व मला जे बघत आहेत त्यांना, त्या मैत्रिणी किंवा ज्यांना काही असे म्हणजे स्त्रियांना स्त्रीरोग, स्त्री तीस या पस्तीसच्या पुढे, काही काही जणांना तीसच्या पुढे या पंचवीसच्या पुढे, काय काय जणांना कायमच शरीरामध्ये असणारा रोग, त्याविषयी काय काळजी घ्यायची स्त्रियांना ते मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ हेल्पफुल झाला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईब करून कसा वाटला हेही कमेंट्सद्वारे जरूर सांगा आणि तुम्हाला त्या मी जे सांगणार आहे त्याचा उपयोग कसा झाला तेही मला सांगा. तर मी तो अनुभवलाही आहे आणि त्याचा वापरही केलेला आहे, तो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे स्त्रियांच्या बाबतीत. तर आपल्या बहुतेक स्त्रिया आहेत आत्ताच्या या ह्याच्यामधल्या म्हणजे पंधरा पंधरा सालापासून हे सर्व चालूच आहे. आत्ताच्या स्त्रिया खूप नाजूक आणि खूप हे रोग पसरलेले आहेत. पिशवींना म्हणा, आपल्या शरीरामध्ये या छातीला म्हणजे आपण जे करत आहे त्याच्यामुळे आपल्याला पुढे जाऊन तो त्रास होतो. तो त्रास होऊ नये म्हणून आजचा हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ कसा वाटतो हेही कमेंटला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जराही हेल्पफुल झाला ना चॅनलला सबस्क्राईब करून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी माझे असे छान छान चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे स्त्रीसाठीच थोडंसं, म्हणजे कसं असतं आता आपल्याला सुरुवातीला थोडं कळत नाही की कसं राहायचं कसं नाही, तर ते आपण करत जातो आणि त्याचा त्रास आपल्याला पुढे जाऊन होतो. तर तुम्हाला मी सांगते की स्त्रियांनी कसं राहिलं पाहिजे. तीस ते पस्तीस वयापासून हा त्रास सगळ्या स्त्रियांना चालू होतो. कोणतीही स्त्री अशी नाही आहे की कितीही मोठी असू द्या, हिरोईन असू दे किंवा कोणीही असू दे. मग ह्या काळजीचा काळजी आपण घेतली तर तो शरीरामध्ये आपल्याला रोग होणार नाही किंवा त्या प्रसंगांना आपल्याला तोंड द्यावं लागणार नाही. तर बरेचशा बऱ्याचशा स्त्रिया अशा आहेत की त्यांना या ह्याच्यातून जावं लागतंय. आणि आपण स्त्री ही अशी असतो की आपल्याला एक दिवस घरापासून कामापासून फुरसत नसते, आपल्याला आराम नसतो. एक दिवस आराम खाल्ला तर त्याच्या डबल आपल्याला उद्या त्याच्या डबल आपल्याला काम करावं लागतं. तर ह्या काळजी तुम्ही घ्या. आज जे मी सांगते ते स्त्रीनी पहिल्यापासूनच आपल्या म्हणजे कसं असतं आता स्त्री मुलगी असते, पहिला मुलगी मुलगी असते तेव्हा खूप तिचं जीवन भारी असतं, त्याच्यानंतर तिचे स्त्रीरोग तज्ज्ञ चालू होतात. तर मी तुम्हाला सांगते की काय करायचं, सकाळी उठल्या उठल्या थोडंसं आपण उपाशीपोटी व्यायाम करायचं. म्हणजे आंघोळीचं मी सांगत नाही, सुरुवातीला आंघोळ कधीही होऊ द्या, पण हे जे गरजू आहे शरीरासाठी आपल्या ते आपल्याला करायलाच हवं. तर पाच ते दहा मिनटं आपल्याला सूर्यनमस्कार म्हणा बसून, आता आस्था चॅनलवर किती तरी व्यायाम दाखवलेले आहे, ते व्यायाम आपण करायचे. शरीराची जेवढी हालचाल होईल तेवढे तसे व्यायाम आपण करायचे. ते दहा मिनटं आणि नंतर सूर्यनमस्कार घाला, दोर उडी घ्यायची, जेणेकरून आपल्या शरीराला व्हायब्रेट व्हायब्रेट होणं गरजेचं असते. आणि त्याच्यानंतर दहा मिनिटानंतर ते व्यायाम झाले की आपण एक ग्लास कोमट पाण्याचा, त्याच्यामध्ये एक चमचा हळदीचा टाकून कोमट पाणी घ्यायला हवं. ते जरी नाही घेतलं तरी आपण पाच ते दहा मिनटं व्यायाम करेपर्यंत आपण जरी थोडासा सब्जा भिजत घालायचा आहे, एक चिमूटभर सब्जा एक ग्लासमध्ये घातला तरी काफी होतोय. आणि तो आपल्याला पाच ते दहा मिनटं भिजत घालून तो आपल्याला तसाच बियासहित प्यायचा आहे. तर आपल्या शरीरामध्ये हे होणार नाही, गॅस होणार नाही, ॲसिडिटी होणार नाही. ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक ते अर्धा तास किंवा पंधरा वीस मिनिटानंतर आपल्याला पाहिजे ते म्हणजे काही जास्त हेवी नाश्ता नाही करायचा आहे. चहा थोडासा कमी प्रमाणात घेतला पाहिजे. चहा म्हणा, कॉफी म्हणा, हे शरीरासाठी आपल्या कॉफी एवढी काही नाही, पण चहा जरा हानिकारक आहे आहे आपल्या शरीरासाठी.
तर अक्रोड, काजू, बदाम, काजू भिजत घातले चार समजा रात्री किंवा असेच जरी खाल्ले काजू बदाम तरीही चालेल. चा एक अक्रोड असं हे आपल्याला थोडंसं खाऊन आपल्याला थोडंसं लाईटली पाणी प्यायचं आहे. आणि पाणी एक लिटर शरीरामध्ये पाणी पिणे गरजेचं आहे. एकच्या एक किंवा दीड लिटर हे पाणी आपल्या शरीरासाठी रोजचं आवश्यक आहे. पाणी जास्त पिल तेवढं शरीर आपलं चांगलं राहतं आणि कसं स्वस्थ राहतं माणूस एकदम. आणि आपल्याला नंतर परत मग आपल्याला जे काय काम करायचं आहे ते काम करून नंतर मग आपल्याला लाईटली जेवण जेवण टाईम टू टाईम घेतला घ्यायला हवं. आणि आपल्या शरीराला जो पाहिजे तो आहार भेटला ना तर आपल्याला काहीही होणार नाही, मी इथे बसून तुम्हाला सांगते. आणि कसं होतं कधी कधी स्त्रियांना काय होतं, तीस ते पस्तीस वयापासून स्त्रीची जी हालत चालू होते ती सगळ्यांनाच नसतं असं की एक काही काही एखादी स्त्री त्याच्यात अडकून जाते. तर पिशवीला गाठी होतात किंवा पिशवीच्या आतमध्ये काही फॉल्ट हो होऊ शकतो की आणि छातीचं काय होते, गाठी होतात तर त्या काढावेच लागतात आपल्याला, नाही तर त्याच्यानुसार पुढे जाऊन खूपच आपल्याला प्रॉब्लेमशी लढावं लागते, त्या प्रसंगांना तोंड द्यावं लागते. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते की हे हे आपल्याला कर करणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक स्त्रीनी हे केलं करायला हवं. आणि जरी करत नसाल तरी इथून पुढे तुम्ही चालू ठेवा. आपलं वयही कमी दिसतं आणि आपण लिमिटेडमध्ये आपलं शरीर राहतं. ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्या तर. आणि तुम्हाला सांगते त्याच्यावर जर समजा तुम्हाला मानेला गाठ आहे, कुठं किडनीला गाठ आहे, कुठे सुजन आहे, कुठे शरीरामध्ये छातीमध्ये गाठ झाली आहे, कुठे काही झाले, त्याच्यावर मी तुम्हाला एक रामबाण औषध सांगणार आहे. ते आयुर्वेदिक आहे, त्याचा कोणताही साईड इफेक्ट्स नाही तुम्हाला. खूप छान दवा आहे, हे मी वापरलेलं आहे, याचं नाव आहे, हे तुम्हाला कोणत्याही मेडिकलमध्ये उपलब्ध आहे. फक्त दीडशे रुपयाला हे मी घेतलेलं आहे. एक सकाळ संध्याकाळ दोन दोन किंवा एकही जरी गोळी घेतली तरी काफी आहे. आपलं खूप छान सुजन गाठ ह्याच्यापासून आपल्याला खूप फायदा भेटतोय. ह्याचं नाव आहे कांचनार गुगलू. कांचनार गुगलू खूप याच्याने फायदा होतोय शरीरासाठी. कुठेही गाठ असू द्या, सुजन असू द्या शरीरामध्ये, काही आपलं शरीरामध्ये म्हणजे काही होऊ शकतं शरीरामध्ये, ते ह्या गोळीने हे कुठेही तुम्हाला आता हे उलटं दिसणार तुम्हाला ह्याच्यामध्ये. तर मी कांचनार गुगलू तुम्हाला नाव सांगितलेलंच आहे, तर तुम्हाला कुठेही उपलब्ध आहे. हे गोळी सकाळ संध्याकाळ मी दोन वेळा सांगते, एक एक जरी खाल्ली किंवा दोन दोन खाल्ल्या तरीही याचा काही साईड इफेक्ट्स होत नाही. हे मी वापरलेलं आहे. तर तुम्ही कोणत्या स्त्रीला असेल किंवा नसेल तरी खाल्लं तरी हे शरीरामध्ये खूप छान आपल्या काम करतंय, तर तुम्ही हे घेऊ शकता. आणि हे डॉक्टरांनी सांगितलेलं, माझ्या फॅमिली डॉक्टरांनी सांगितलेलं औषध आहे. तर ज्या म्हणजे तुम्हाला कसा फरक पडतो याचा खूपच मला फरक जाणवलेला आहे आणि हे सर्वांसाठी आहे. तर मी माझ्या माहितीनुसार तुम्हाला सांगितलेलं आहे. तर तुम्ही ही गोळी जरूर घेऊन बघता, तुम्हाला बघू शकता एका महिन्यात तुम्हाला कोणतीही मानेला गाठ असेल किंवा कुठलीही शरीरामध्ये छातीमध्ये कोणतेही गाठ असेल तर याच्याने खूप फरक पडतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जराही फायदेशीर झाला असेल तर नक्कीही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबा.